स्थानिक आमदार राजेश टोपे यांनी अजून एकदाही उपोषणाला भेट दिली नाही. लक्ष्मण हाके यांचं उपोषण टोपेंच्या घनसावंगीची मतदारसंघात सुरू आहे. टोपेंच्या या भूमिकेमुळे स्थानिक ओबीसी जाहीर नाराजी व्यक्त करताय. मराठा आंदोलनात राजेश टोपे यांचा सुरुवातीला पुढाकार दिसून आला होता, मात्र ओबीसी आंदोलनाकडे न फिरल्यामुळे टोपेंवर आता टीका केली जाते.
राजेश टोपेला या ओबीसीचं काही घेणं देणं नाही. राजेश टोपेला फक्त मराठा समाजाचं घेणं देणं आहे. त्यांना जर वाटत असतं ह्या मतदारसंघातला ओबीसी आहे, त्या ओबीसीसाठी त्यांना आवश्यकता नाही. आणि राजेश टोपे हे 100% जातीवादी आहेत. त्यामुळं त्यांनी इतक्या जवळ उपोषण चालू असताना जे लोक 500-1000 किलोमीटर लोक इथं भेट द्यायला लागले, अनेक मंत्री अनेक आमदार इथे येऊन भेट देऊन गेले, पण राजेश टोपे या मतदारसंघाचे आमदार असताना इथं येऊ शकले नाहीत. परंतु ज्यावेळी मराठा समाजाचं उपोषण चालू होतं त्यावेळी हलकी ढपडं वाजीत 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 त्या मोर्चात सहभागी, त्या आंदोलनात सहभागी झाले होते. त्यामुळं हे खऱ्या अर्थाने शासन म्हणा, हे मराठा समाज राज्याचे मुख्यमंत्री म्हणा, हे 100% ओबीसीवर अन्याय करण्याचा प्रयत्न करतायत. माझं स्पष्ट मत आहे या राज्य शासनाला, तुम्ही अधिवेशन चालू होण्याच्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री एका मराठा समाजाचा एक आंदोलक उपोषणाला बसला आणि त्यावेळी तुम्ही 2 वेळा त्यांना भेट देण्यासाठी आलात. हे पण याच महाराष्ट्रातले आहेत, याच महाराष्ट्रातली जनता आहे. तुम्हाला माहीत नाही Wadigodriला ओबीसीचं आंदोलन चालू आहे, अख्खा maharashtra पेटला आहे, प्रत्येक जाग्यावर आंदोलनं चालू झाली. याला सगळ्याला शासन जबाबदार असेल. विधानसभा होण्याच्या अगोदर या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी येऊन लेखी पत्र दिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही अशा प्रकारचं पत्र दिल्याशिवाय हे उपोषण थांबणार नाही. आणि अधिवेशनाच्या काळामध्ये जर काही चुकीचा निर्णय घेतला, ओबीसीवर अन्याय होण्यासारखा निर्णय घेतला तर महाराष्ट्रातला ओबीसी विधान भवनाला घेराव घालीन, अधिवेशन चालू देणार नाही. आणि अधिवेशनामध्ये त्या विधान भवनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असो की आमदार असो की उपमुख्यमंत्री असो यांना त्या विधान भवनात जाऊ देणार नाहीत. त्यामुळं तुम्हाला सरकारला विनंती आहे माझी की विधान भवनात ते अधिवेशन चालू होण्याच्या अगोदर या ठिकाणी येऊन आमच्या मागणीच्या संदर्भात चर्चा करावी आणि लेखी स्वरूपात पत्र द्यावं. राहिल्या मतदारसंघाचा विषय, या मतदारसंघातल्या ओबीसीला माझी विनंती आहे, तुमचे आमदार गेले अनेक वर्षापासून त्यांना तुम्ही आमदार केलंय आणि आज ओबीसीवर अन्याय होतो.
समाजामध्ये ज्या पद्धतीची दरी निर्माण झाली त्याच्यामधनं उपोषण प्रतिउपोषण सुरू झाले. इथून 1 किलोमीटर अंतर असताना सराटीला राजेश टोपे जे विधानसभेचे आमदार आहेत त्यांना सर्वच समाजाने मतदान केलं, परंतु 7 दिवस झाले नवनाथ आबा असतील, लक्ष्मण हाके सर असतील, हे उपोषणाला बसलेले आहेत. हे बसल्याच्या नंतर त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे, राजेश टोपे साहेब, एवढा जातीवाद तुम्हाला परवडणार नाही, कारण या ठिकाणी 12 बलुतेदार फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra आहे आणि तुम्ही एका जातीच्या मतावर कधीच निवडून येत नाहीत. पण तुम्हाला ही गोष्ट लक्षात का येत नाही? कारण 7 दिवस तुमच्या मतदारसंघात आहेत. मग एवढं असताना जर तुम्हाला हे लक्षात येत नाही तर यापुढे महाराष्ट्रातला नव्हे तर या मतदारसंघातला 12 बलुतेदार ओबीसी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, तुम्हाला तुमच्या जातीयवादाची
समाजाला एक आणि ओबीसी समाजाला एक असं दुजाभाव करत आहे. तर आम्ही दाखवून देऊ ओबीसी समाज काय आहे ते राज्य सरकारला. 4 महिन्यावरच निवडणूक आहेत आणि लक्ष्मण हाके सरांची तब्येत खालावली आहे, तरी त्यांनी जर शिष्टमंडळ नाही आलं तर आम्ही काय उद्रेक होईल हे महाराष्ट्राला दाखवून देऊ. ओबीसी समाज काय आहे ते त्यांना समजून जाईल.
मला सांगा, स्थानिक आमदार जे आहेत इथले राजेश टोपे, त्यांचं काम नाही का इथल्या उपोषणकर्त्याला भेट देण्याची?
ते ऑलरेडी मनोज जरांगेला मॅनेज आहेत, त्याच्यामुळे ते इकडे येऊ शकत नाहीत. आम्ही त्यांना बी दाखवून देऊ काय आहे ते, त्यांना कसे निवडून येतात ते दाखवून देऊ. इथं ओबीसी समाज
आबा आणि हाकेसाहेब हे नवनाथ आबा तर मतदारसंघातले आहेत, स्थानिक मतदारसंघातले आहेत आमच्या. हां, आणि हाकेसाहेब हे आज 7 दिवस झाले तर दोन्ही व्यक्ती ओबीसी समाजाकरता लढा देतात. स्थानिक आमदाराचा आतापर्यंत तर कुठला फोन नाही, कुठलं काही कोणाला भेट नाही. आणि मग असं आम्हाला कळायला लागलं की बाबा 20-25 वर्षे आम्ही एवढं सहकार केलं की ओबीसीनी इतकं सहकार केलं टोपे साहेबाला, तर कधीही 25 वर्षात त्याला ती समाजाची भासून नाही दिली. मग तरी पण आज समाजाची बाजू घेऊन टोपे साहेब जरांग्या.